भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.
आता तुम्ही हसत नाही म्हणून मीच हसून घेतो मी काय.
मला म्हणतात महिषासूर. कोणता सूर?
मेरा नाम है महिषासुर और मेरे दो दूत का नाम है मल्यासुर, दैत्यासुर. उनको मैं जल्दी से बुला लेता हूँ.
<laughs>
ओ भाई जाओ, उधर भूत आएगा बंदा. चश्मा वाले बाबा उधर भूत आएगा.
हिमालय से कन्याकुमारी तक हमारा अधिकार है.
हिमालय से कन्याकुमारी तक हमारा अधिकार है. इस सृष्टि पर जीवन प्रयास करने का हमारा अधिकार है. हम जीवन जी सकते हैं इस सृष्टि पर.
जपी तपी ऋषि मुनि बैरागी कोई
होगा ना
तो मुझे दिख जाए तो उनकी मुंडी
काट के ले जाऊंगा. हे मल्ल्यासुर, हम कहाँ पे हो, आ जाओ.
तो देखो,
इस सृष्टि पर आशिया खंड में हमारा सोने की चिड़िया वही भारत देश है. हिमालय से कन्याकुमारी तक इस सृष्टि पर महिषासुर नाम का राक्षस है.
कौन का?
महिषासुर नाम, तो वही मैं हूँ.
मेरे दो दूत है, उनको मैं जल्दी बुला लेता हूँ. हाँ.
ए मल्ल्यासुर और दैत्यासुर, आप जल्दी आ जाओ. इधर ये कोई बच्चा इधर पढ़ाई कर रहा है, हरिनाम जप रहा है.
इनकी मुंडी काट लेना चाहिए.
बायकोला दाखडी दिसली.
मल्ल्यासुर और दैत्यासुर, आप जल्दी आइए. जय मल्ल्यासुरा, जय दैत्यासुरा, जय मल्ल्यासुरा, जय दैत्यासुरा.
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा, जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा, जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा, जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
या महाराज का आकड्या कातड्या काढी टाकी दिदी काय ना बा?
मल्ल्यासुरा, ए दैत्यासुरा,
आप जल्दी जल्दी लेट क्यों आए?
वो क्या है ना महाराज?
हाँ.
वो मेरी पैंट सापड़ी नहीं रहती.
पैंट सापड़ी नहीं रहती.
और ये क्या कर रहा था?
महाराज.
हाँ.
वो क्या है ना, मैं थोड़ा पबजी खेल रहा था.
अच्छा, अच्छा, ये पबजी खेल रहा था.
तो मल्लेसुरा देखो, इस सृष्टि पर जाओ, पाताल पर जाओ, उधर कोई तपी तपी ऋषि मुनि वैरागी कोई पढ़ाई कर रहा होगा, उनको पकड़ो, हमारे कुटुंब का सदस्य बनाओ.
म्हणजे आम्ही पाताळात जायचं?
हाँ.
पाताळात काय?
अगली बार महिषासुर की सरकार आनी चाहिए.
असं?
हाँ.
मग कांद्याला भाव देशाल ना?
मग एवढं 1100-1200 रुपये गॅस बी जायले.
महाराज.
हाँ.
म्हणजे आम्ही पाताळात जायचं?
हाँ, जल्दी जाओ.
महाराज.
हाँ.
पाताळात जाऊन काय आम्ही उंदरं खायचं?
मल्ल्यासुरा.
हा.
अरे, पाताल पे जाओ, भ्रमंती करो.
म्हणजे पृथ्वीवरती जायचं?
हा, म्हणजे पृथ्वीवर जायचं, त्या ठिकाणी फिरायचं, तिथल्या भौतिक परिसराचा अभ्यास करायचा.
हो. हो. असा?
जर त्या ठिकाणी कोणी जपी तपी ऋषी मुनी वैरागी असेल, त्याला धरायचं.
हो. हो.
कोणी हरिनाम जप करत असेल, त्याला धरायचं.
हो. हो.
आपल्या कुटुंबाचा सदस्य बनवायचा.
असं?
हे नहीं चलेगा.
महाराज.
हाँ.
लगेच जातो.
जाओ जल्दी.
लगेच जातो.
हाँ.
महाराज.
हाँ.
द्या मग मोटरसायकलची चावी.
मूर्ख कुठला, याच लेकरं मोटरसायकल चावी लागत का?
एवढ्या लांब जायचं म्हणजे पायी पायी शक्य आहे का?
हाँ.
हा.
महाराज.
हा.
आप राक्षस हो.
असा?
आप राक्षस है.
हा.
आप उड़ो, हवाई अड्डा से उड़ सकते.
म्हणजे आपण उडू शकतो?
हाँ.
हे तर माहीतच नव्हतं.
हाँ.
म्हणजे आम्ही उडू शकतो?
हाँ.
महाराज.
हाँ.
मला येतो थोडं थोडं उडतं.
हाँ.
नाही, नाही, नाही.
त्याला ट्रेनिंग देऊ.
असा?
हाँ.
महाराज.
चलो.
लगेच जातो.
चलो. जय मल्ल्यासुरा, जय दैत्यासुरा, जय दैत्यासुरा.
अरे आपण राक्षस आहोत, कुत्री नाही.
हा.
हसायचा कसा? शाबास. महिषासुरांचा जयघोष करायचा आहे आपल्याला. त्या पृथ्वीवरती जायचंय, कोणी देवाचं नामस्मरण करेल त्याला उचलायचंय.
हा. हा.
महिषासुरांचा
हाय शंकर.
अरे विजय असं असं म्हणायचं, काय जण काय.
हा.
अरे विजय असो महिषासुरांचा,
काय शंकर.
काय जण काय. अरे विजय असो असं म्हणायचा. हा विजय असो विजय, महिषासुरांचा विजय असो असं म्हण.
हा. असा.
हा महिषासुरांचा
विजय असो.
लय स्वर वाढला रे. एवढा नाही स्वर घ्यायचा. विजय असो असं म्हणायचा फक्त.
हा?
महिषासुरांचा
विजय असो.
जसं काय तसं. चला. जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा, जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय दैत्यासुरा, जय मल्लासुरा, जय दैत्यासुरा, जय मल्लासुरा, जय दैत्यासुरा, जय मल्लासुरा, जय दैत्यासुरा.
अरे या पृथ्वीवरती साधू लोक आले, त्यांनी तर लय स्वर लावला. अरे साधू लोक बघ, ते तरी विचित्रच दिसतंय. हा
अरे लय विचित्र आहे ते.
हा ना, ते एक बघ, एकाची दाढी फुलून गेलो आणि डोकं तर काळेच आहे.
एकाचं डोकं फुललं, त्याला दाढीचा पत्ता नाही. आणि या इकडचं
ते तर विचित्रच दिसतंय.
काय आहे नक्की?
साधू पण वाटत नाही. बघ ना, ए या पृथ्वीवरती साधू लोक सुद्धा सुधारलेत, नाईट पॅन्ट घालायला लागलेत.
हो ना, आपले बघ रे.
आपले बघ काय आपले महाराज पगार देत नाही, काय नाही काय नाही.
काय ते महाराज, पगार नाही काय नाही.
अरे काय चालू आहे?
राम नामाचा जप चालू आहे.
जप चालू आहे, हे बंद करावं लागेल.
हो.
हा.
नाही होणार.
आमच्या महिषासुरांचा पार्टीत यावं लागेल तुम्हाला.
नाही येणार.
हा नाही येणार?
नाही.
अरे बंद करावं लागेल ते.
नाही.
नाही करणार?
नाही.
एवढी पावर आहे तुझ्यात, म्हणजे आम्हाला काय करणार तू?
हो. उंदीर.
उंदीर? उंदीर नको, बोक्या कर बोक्या.
हा बोक्या बनव बोक्या. हा.
हा आणि उंदीर बनवतो म्हणे.
हा.
अरे आम्ही तुला असंच उचलून घेऊन जाऊ.
हा.
हा एक काम कर, हे मोठं मोठं आहे ना ते तू खाय, हे छोटं मी खातो.
हा. आणि एक उद्याला ठेवतो.
अरे मारा.
मारायचं का? होय.
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा,
जय मल्लासुरा, जय दैत्यासुरा,
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा,
जय मल्यासुरा जय दैत्यासुरा.
महाराज,
अरे मल्ल्यासुरा,
आम्ही पृथ्वीवरती गेलो होतो.
म्हणजे तू सृष्टीवर जाऊ ना?
महाराज, तिथे तीन साधू.
काहीतरी आनंदाची बातमी आणली असेल तुम्ही.
साधू बसलेले होते.
त्या ठिकाणी साधू बसले होते.
त्यांना आम्ही पळून लावलो.
मूर्ख कुठला नाही तो. तुला काय सांगेल होतं तरी आनंद होतं ना?
असं?
हा.
म्हणजे इकडे घेऊन यायचं होतं असं?
हा.
आम्ही त्याला पळून लावलो. ते म्हणे तुला उंदीर बनवून टाकतो.
हा.
हा, एवढी पावर
<laughs> काय हुशार माणूस आहे.
घेऊन यायचं त्याला.
हा.
लगेच जातो महाराज.
चलो जल्दी. जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
मल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
मल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्यासुरा जय दैत्यासुरा.
वा. समुद्र वसने देवी पर्वत स्तनमंडली विष्णू पत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्मवे. इस सृष्टि पर भूतकाल में महिषासुर नाम का राक्षस प्रयास कर रहा था. मल्यासुर दल्यासुर नाम के राक्षस थे. कोई राक्षस का जमाना था, तो वही राक्षस का ये दिन है. तो इस राक्षस में मैं महिषासुर और ये मल्यासुर दैत्यासुर राज्य कर रहे हैं, हमारा कुटुंब का प्रयास कर रहे हैं, विकास कर रहे हैं. चलो मल्यासुर, जय मल्यासुरा जय दैत्यासुरा.
मल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्यासुरा जय दैत्यासुरा.
मल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्यासुरा रा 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 रा.
मल्यासुरा जय दैत्यासुरा.
ओम भगवते वासुदेवाय नमः. ओम
भगवते वासुदेवाय नमः. ओम भगवते वासुदेवाय नमः. ओम भगवते वासुदेवाय नमः.
बोला नारद मुनी, तुम्ही का पळताय?
महिषासुर आणि दैत्यासुराने या पृथ्वीवर अहंकार मातवलेला आहे.
नारद मुनी, तुम्ही निश्चित राहा, त्यांचा वध करण्यासाठी तिथं अवतार घेतलाय मी.
जय मल्यासुरा जय दैत्यासुरा. जय मल्यासुरा जय दैत्यासुरा.
अरे, या मार्कंडे डोंगराला आलोय.
हो ना.
मला काही कोणी दिसत नाही.
तुला दिसत नाही?
हो.
पाठी माग पाय, पाठी माग.
अरे, काय सुंदर स्त्री आहे.
मग.
वा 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 वा. चल, तिला विचारपूस करू आपण. ए सुंदरे,
बोला मूर्खांनो.
आले आले लगे मुहूर्त. आम्ही पाहुणे आहोत, काहीतरी पाणी घ्या, चहा घ्या.
अरे तुमचा पापाचा कडा भरलाय, तो फोडण्यासाठी इथं अवतार घेतलाय मी.
बापाचा गडा.
हा.
तू आम्हाला काय करणार? आम्ही तुला पळून घेऊ, उचलून घेऊन जाऊ
अरे हिंमत असेल तर हो युद्धाला तयार.
आणि आमच्या महाराजांची पट्टराणी करू.
अरे हिंमत असेल तर हो युद्धाला तयार.
युद्धाला तयार.
बघून घेऊ कोण भारी पडतंय.
असा तुला तर आमचा गोट्याच काफी आहे.
हो. हो युद्धाला तयार.
अरे युद्धाला तयार. हो. हे बघ, तुझं ना आपलं घे नाही, हे तुझं कुत्रं काय मध्ये मध्ये येतंय.
एका कुत्रा दिसतंय का?
काय अरे वाघ आहे.
अरे अरे माझा तर आज उपास आहे रे.
देवाचा भात दाबून खाल्ला, उपास आहे. हो बाजू. हा हा
पटराणी कोणाचे?
महाराजांची ते पण बरोबर आहे.
तू कशाला मरतो मग?
चल महाराजाला घेऊन येऊ.
हं?
महाराज,
ओ महाराज,
महाराज गाडीवर आहे आपण.
अरे मल्ल्यासुरा, म्हणजे तू मार्कंडे पर्वतावर जाऊन आलास.
महाराज ओ
काही आनंदाची बातमी.
एकदम सुंदर स्त्री आहे.
त्या ठिकाणी गेल्यानंतर सुंदर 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 अप्सरा आणि स्त्री तुला भेटली.
महाराज आमचं असं ठरलं, तुम्हाला पट्टराणी करून घ्यावं.
हा, तुमचं काय ठरलं? म्हणजे माझी पट्टराणी करायची असा तुमचा सल्ला आहे.
हो
काय आनंदाची बातमी आहे.
पण महाराज लय डिमांड आहे तिला.
सध्या डिमांड राहतच.
हो महाराज तुमच्याविषयी चांगल्या चांगल्या गोष्टी
आ आ अगदी इंप्रेशन बढ़ाने के लिए कुछ बढ़ा के बोलो.
असं इम्प्रेशन पडावं असं सांगितलं.
आ काय सांगितलं?
आमचं महाराज 15-15 दिवस आंघोळ करत नाही.
हा, और बढ़ाओ, और बढ़ाओ.
मग असं सांगितलं की आमच्या महाराजांच्या काखेत या ओल्या गोचड्या.
हा हा, म्हणजे इम्प्रेशन वाढायला बी तुम्ही कायच कॉम्प्रेशन वाढायला राहीना तरी तरी नाही ऐकली.
तरी ऐकली नाही महाराज. महाराज तुम्ही चला ना,
हा, म्हणजे आपल्याला स्वयं जायला पाहिजे.
चला.
ए करनी करेगा तो नर का नारायण बन जाएगा.
हो चलो
चलो स्वयं लड़ेंगे, करेंगे या मरेंगे, 40 कोटी नहीं दबेंगे, तो चलो स्वयं लड़ेंगे.
चलो हो चलो.
मल्ल्यासुरा आप भी चलो. जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा,
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा,
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
जय मल्ल्यासुरा जय दैत्यासुरा.
मागे बघा.
वाह मल्यासुरा, उनको मिस कॉल दो.
हो. कॉल. सुंदरे.
हाँ.
बोल महिषासुरा, काय म्हणणं आहे तुझं?
आमचं महाराजांचं म्हणणं आहे, तुझं व्हॉट्सअप नंबर दे.
हाँ.
ए मूर्खांनो, मी मोबाईल वापरत नाही.
असं का?
हाँ.
डुप्लिकेट दिवे आहे तू. आताच्या दिव्या मोबाईल.
माझी चेष्टा करता का तुम्ही?
नाही नाही, महाराज बोला हो, महाराज.
ओए सुंदरी, क्या तुम मेरी पट्टरानी नहीं बनोगी?
बोल महिषासुरा. ते शक्य नाही.
क्यों नहीं?
अरे तुम्ही या पृथ्वीवर पाप, इतके पाप केले, इतके पाप केले, त्याचा अंत नाही.
हा.
आमचा महाराज काय साधा आहे काय?
हाँ.
साधा आहे?
नहीं.
त्या दिवशी 15 15 उतरत.
हाँ. मूर्ख कुठला नहीं तर कुछ भी बताता है इधर.
Power power.
हाँ, अरे सुंदरी,
बोल महिषासुरा.
क्या तू मेरी पट्टरानी नहीं बनोगी?
ते शक्य नाही.
तुला शक्य करीत काढतोस ना आम्ही.
अरे तुला जर पटराणी करायचं असेल तर माझ्याशी युद्ध करावं लागेल.
हा. चलो, इनके साथ युद्ध करेंगे, इनको जीतेंगे. चलो.
महाराज, तुम लढो.
हाँ. हाँ.
हम तुम्हारे कपड़े संभालते हैं.
कपडे संभाळते ना कांदासले पाणी बारा बारा लावले कोणी जर ठोवा नाही असले. तुम लढून कपडे सांभाळता असे दूध राहतच का कुठे?
महाराज.
हाँ, चलो सुंदरी, चलो इनके साथ युद्ध करेंगे और इनके जीत लेके जाएंगे. हाँ. हे मल्यासुरा जय दैत्यासुरा.
मल्यासुरा जय दैत्यासुरा.
या जी हा हा जी हा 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 या या जी हा या जी हा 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 या जी हा हा या या हो जी हा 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 जी हा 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 या जी हा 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 या या जी हा हा. महाराज.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
अनाथ निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दानी लागुनी.
मोह महिषासुर मर्दला लागुनी.
विविध तापाची करावया झाडणी.
विविध तापाची करवया झाडणी.
भक्ता लागोनी पावकी निर्वाणी हो.